गुजरातचा नवरदेव मुलगा आणि नाशिकच्या अशोका मार्ग परिसरातील मुलगी यांचा गेल्या रविवारी शुभ विवाह निश्चित होता. पण लॉकडाऊनमुळे या विवाहावर अनिश्चिततेचे ढग होते. पण तो आला आणि विवाहही झाला. गुजरातचा निकुंज आणि नाशिकची हरणी जोशी यांचा विवाह गेल्या रविवारी ठरलेला होता. मात्र कोरोना विषाणूमुळे त्यांच्या विवाहावर अनिश्चिततेचे ढग होते. मात्र निकुंज याने गुजरात सरकारची परवानगी घेत एकट्याने नाशिक गाठले. अशोका मार्ग येथील हरणी जोशी या नववधूच्या घरात विवाह सोहळा अतिशय मोजक्या कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. एवढेच नव्हे तर या विवाहासाठी नातलग व्हिडिओ कॉन्फरन्सने उपस्थित होत नवदाम्पत्याला आशीर्वाद दिले. पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहर पोलिसांनी ही भूमिका पार पाडली. याचवेळी नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक नखाते, गंगापूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आचल मुदगल, उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील रोहकळे, मुंबई नाक्याचे पोलीस अधिकाऱ्यांच्या पोलीस गाड्या अशोका मार्ग येथील जोशी यांच्या अपार्टमेंटच्या खाली पोहोचल्या. पोलीस पाहून अनेकांच्या मनात धडकी भरली. मात्र जेव्हा सहाय्यक आयुक्त नखाते यांनी नवदाम्पत्याला पोलिसांकडून शुभ आशीर्वाद देत असल्याचे माईकवरून सांगितले, तेव्हा इमारतीच्या गॅलरीमध्ये नवदाम्पत्यासह अन्य गॅलरीतही रहिवाशी आले आणि टाळ्यांच्या गजरात त्यांना शुभेच्छा दिल्या. इतकेच नव्हे तर पोलिसांनी यावेळी मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी हे गाणे वाजवून नवदाम्पत्याला शुभेच्छा देत त्यांचा छोटेखानी विवाह सोहळा संस्मरणीय केला.
नाशिक पोलिसांनी केलेल्या या यादगार सोहळ्यामुळे नववधू हरणी जोशी हिचे डोळे आनंद अश्रूंनी मात्र पाणावले. यामुळे नाशिक पोलिसांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.